श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये नशीब बदलण्यापूर्वी काही चिन्हे दिसतात, ती कोणती चिन्ह असतात ते आपण पाहणार आहोत. नशीब बदलण्यापूर्वी ही चिन्हे दिसतात. नंबर 1, सकाळी जर कोणी नातेवाईक किंवा इतर कोणी तुमच्या घरी पैसे देऊन गेले तर ते तुमच्या घरात लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. नंबर 2, जर पक्षी तुमच्यावर विष्ठा करत असेल तर ते संपत्तीत वाढ दर्शवते. नंबर 3, अचानक तुमच्या दारात पांढरी गाय येणे हे सुख आणि समृद्धीचे संकेत देते. नंबर 4, प्रवासादरम्यान उजव्या बाजूला साप, कुत्रा किंवा माकड दिसणे खूप शुभ मानले जाते. नंबर 5, वाटेत नवविवाहित जोडपे पाहणे हे नशिबाचे तेज दर्शवते. नंबर 6, कुठेतरी जाताना मंदिराची आरती ऐकणे हे तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात यश मिळवण्याचे लक्षण आहे. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये नशीब बदलण्यापूर्वी काही लक्षणं दिसतात, चिन्ह दिसतात ते आपण पाहिले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.